के एल ई सोसायटी संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूलला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धेतून उत्तर सोलापूर तालुक्यातून द्वितीय क्रमांक आल्याबद्दल रुपये दोन लाखाचे सन्मानपत्र व शाल देऊन प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख व उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेली यांच्या शुभ हस्ते गौरविण्यात आला. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा सन्मान स्वीकारला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी यांनी केला. विस्तार अधिकारी बापूसाहेब जमादार यांनी उपस्थित यांचे स्वागत केले. याप्रसंगी प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेली यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना विविध स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावे, यात यशस्वी होण्यासाठी नेहमी सकारात्मक विचार करावे असे यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच या यशाबद्दल के एल ई सोसायटीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर कोरे, सर्व सदस्य, शालेय समितीच्या अध्यक्षा सौ सिंधुताई काडादी व सर्व स्थानिक सदस्य यांनी अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या.
कोणीच नाही. शेवटी म्हणजे शिक्षणाधिकारी आपले असतात, आपल्याला मदत करतात, एक वेगळी भावना असते. आणि सर तर शिक्षक होते, तर शिक्षक म्हणून आपल्याला मदत करतील अशा भावनेने मी कादर शेख सरांकडे गेलो. कादर शेख सर म्हणले, नाही सर, आपण तुमचे शिक्षक तुम्हाला मी देतो, उद्या तुमची मीटिंग आहे, शनिवारी दुपारी तीन वाजता मीटिंग आहे, त्याला तुमचे शिक्षक देतो आणि दुसऱ्या दिवशी पण देतो, पण दुसऱ्या दिवशी लगेच तुम्हाला सर म्हणलं एकही कामामध्ये खंड न पडता माझा सर्व स्टाफ, शिक्षक शिक्षकेतर सर्व स्टाफ आपल्या पुन्हा कोविडच्या कामासाठी असेल. सरांनी प्रयत्न केला, मी ते गेलो, पण इतकं सांगितलं गेलं होतं की नीटची परीक्षा आहे, त्यांचा स्टाफ त्यांना द्या. आयुक्त शिवशंकर साहेब ऐकले नाही आणि कादर शेख सर म्हणले, सर परीक्षा घ्यायची ना आपण? सर मी घेणार आहे, मी उद्या तुम्हाला किती माणसं पाहिजे तेवढी माणसं मी देतो, तुमचा स्टाफ कोविडमध्येच ठेवा. सरांनी दुसऱ्या दिवशी माझ्याकडे जवळपास चाळीस शिक्षक पाठवले.